महात्मा ज्योतिबा फुले यांचं शिक्षणावरती खूप फेमस असा एक कोट आहे की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले आणि इतके अनर्थ एका अविद्येने केले. मित्रांनो, आपल्याला माहित आहे जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर शिक्षण किती महत्वाचं आहे ते. पण आपल्या भारत देशामध्ये खूप ठिकाणी खूप जागी शिक्षणाचा प्रसार प्रचार झालेला नाही. त्यातल्या त्यात आदिवासी भागामध्ये आदिवासी भागातील पालक असतील, मुले असतील, शिक्षणाला फारसा महत्त्व देत नाही. पण खूप साऱ्या सेवा संस्था असतील, वैयक्तिक लेवलला माणसे असतील, वेगवेगळ्या मार्गाने प्रयत्न करून आदिवासी भागातील मुलांना शिक्षण मिळावे यासाठी प्रयत्न करत असतात. असाच एक प्रयत्न मालती मुर्म या महिलेने केलेला आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण मालती मुर्म याचा स्ट्रगल जाणून घेणार आहोत. हॅलो मित्रांनो, मी आहे विनोद येडके आणि तुम्ही पाहताय स्ट्रगलवाला. मित्रांनो, पश्चिम बंगालमध्ये पुरुलिया नावाचा एक जिल्हा आहे आणि जिल्ह्यामध्ये जिलिंग सिलिंग नावाचे एक गाव आहे. गाव हे आदिवासी भागामध्येच आहे. मालती मुर्म या त्याच गावच्या रहिवासी आहे. तरी गोष्ट आहे दोन हजार एकोणीस वीस सालाची. मालती मुर्म यांचं लग्न झाल्यानंतर त्या सासरी म्हणजे जिलिंग सिलिंग गावामध्ये राहण्यासाठी गेले. गावामध्ये गेल्यानंतर गावातल्या लोकांना समजलं की मालती यांचं शिक्षण बारावीपर्यंत झालेलं आहे. गावातल्या लोकांकडे खूप सारे डॉक्युमेंट असतात, कागदपत्रे असतात आणि गावामध्ये जास्त लोक शिक्षित नसल्यामुळे त्यांना वाचता येत नाही, लिहिता येत नाही. त्यामुळे गावातील लोक डॉक्युमेंट घेऊन मालतीकडे जायचे आणि त्या डॉक्युमेंटविषयी माहिती घ्यायची. तेव्हा मालती यांना समजलं की गावामध्ये लोक जास्त शिक्षित नाही आहेत. गावामध्ये मुले आहेत, शाळेत जात नाहीत. शाळा आहे, गावापासून थोड्या दूर आहे. शाळा दूर असल्यामुळे गावातील पालक असतील, शाळेत मुले असतील, ते शाळेमध्ये जात नाहीत. बारावी शिकलेल्या मालती यांना माहिती होतं की शिक्षण किती महत्वाचं आहे आणि त्यांनी ठरवलं की आपण या मुलांना शिकवावं. मालती यांची आर्थिक परिस्थिती पण फारशी चांगली नव्हती. त्यांचे पती बांका मुर्म हे पण रोजंदारी करून परिवारासोबत राहत होते. जेव्हा मालती यांनी सांगितलं की मला मुलांना शिकवायचे, तेव्हा त्यांच्या पतीने पण मालती यांना साथ द्यायचे ठरवलं आणि अशा प्रकारे मालती यांचा प्रवास सुरू झाला. मालती यांना मुलांना शिकवण्यासाठी एका रूमची गरज होती. त्यांनी त्या रूमची गावामध्ये शोधाशोध केली, पण त्याला हवी असणारी, ज्यामध्ये मुलांना शिकवता येईल अशी रूम मिळाली नाही. शेवटी त्यांनी त्यांचीच असणारी एक खोली जी थोडीशी खराब झालेली होती त्या खोलीची निवड केली आणि त्या खोलीला थोडंसं व्यवस्थित करून शेणाने सावरून वगैरे एक शिकण्याजोगी अशी रूम तयार केली. त्यामध्ये एक छोटासा blackboard, notebooks, books, pens असे साहित्य अवेलेबल केले. वर्ग वर्ग तयार झाल्यानंतर त्यांनी गावातील मुलांना, विद्यार्थ्यांना जाऊन भेटीगाठी घेतल्या आणि शाळेमध्ये मुलांना पाठवा, शाळेमध्ये मुलांनी या असा आग्रह केला. सुरुवातीला फक्त पाचच विद्यार्थी मालतीकडे शिकण्यासाठी आले. मालतीला अपेक्षा होती की जवळपास सगळे विद्यार्थी येतील, पण कोणीच नसण्यापेक्षा कोणीतरी आहे हे ठरवून त्यांनी त्या पाच मुलांना शिकवायला सुरुवात केली.
S Y
सुरुवातीला सेंथिल या बोलीभाषेमध्येच मालती मुलांना शिकवू लागले. त्यांची शिकवण्याची पद्धत पाहून अवघड वाटणारे शिक्षण मुलांना सोपं वाटू लागलं. मुलांना शिक्षणामध्ये, अभ्यासामध्ये गोडी निर्माण झाली. मुले आता रोजच्या रोज शाळेत येत होती. त्या मुलांना पाहून गावातील इतर मुले पण आता शाळेत यायला लागली. मालती ह्याचा प्रयत्न, मालती यांची धडपड पाहून गावातील माणसांनी मालती याला मदत करायचं ठरवलं. एकाने बसण्यासाठी बेंच दिल्या, एकाने पाण्याची सोय केली, एकाने छत टाकून दिला. अशा प्रकारे मालती यांची शाळा सुरू झाली. मालती याचा हा प्रयत्न आता सोशल मीडियामध्ये गेला होता. सोशल मीडियातून सेवाभावी संस्थेकडे गेला होता, मदत करणाऱ्या संस्थेकडे गेला होता. त्याद्वारे मालती यांना आर्थिक मदत मिळू लागली. कोणी पुस्तकाची, कोणी वह्यांची अशा प्रकारे मदत करू लागली. आजच्या क्षणी मालती त्या मुलांना बंगाली भाषेमध्ये, इंग्लिश भाषेमध्ये मुलांना शिकवत आहे.
A O B C X Y.
मालती यांनी सुरू केलेल्या त्यांच्या शाळेमध्ये आज जवळपास ऐंशी विद्यार्थी शिक्षण घेते. मित्रांनो, आपल्याला मालती यांचा स्ट्रगल छोटा वाटत असेल, पण तिथं शिकत असलेल्या ऐंशी विद्यार्थ्यांपैकी एकाचं तरी भविष्य नक्कीच बदलेल यात शंका नाही. मालती यांच्या या छोट्याशा स्ट्रगलला आपल्या स्ट्रगल या यूट्यूब चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा असेल. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.